नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो पाठीमागे बोट नेक आहे आणि पुढे डीप नेक अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे आणि याची जी कटिंग आहे ती अगदी सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ अगोदर चेक करा तरच तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग समजेल, कारण ब्लाऊज हा थोडासा वेगळा आहे, कारण पाठीमागे बोट नेक होता आणि वेगळा डिझायनर ब्लाऊज होता, त्यामुळे त्याच्यानुसारच आपण याची कटिंग केलेली आहे. तर त्या अगोदर तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ते बघा, सगळ्यात अगोदर इथे मी योगपट्टी जोडायला घेतलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त फ्रंट पार्टच बघणार आहोत. पाठीमागच्या भागाला डिझाईन आहे, त्यामुळे डिझाईनचा व्हिडिओ जो आहे तो सेपरेट येईल. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला योगपट्टी जोडून घ्यायची आहे. ब्लाऊजचा जो सरळ भाग असतो त्याच्यावर योगपट्टी ठेवायची, सरळ शिलाई मारायची आणि नंतर जो अस्तरचा पार्ट आहे तो पलटी करून आपल्याला दाब शिलाई देऊन नंतर चारी बाजूला शिलाई मारून इथं जो एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो इथं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, एक जी योगपट्टी आहे ती आपली बनवून तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने आता आपल्याला दुसरी योगपट्टी पण तयार करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला अगदी समजेल डिटेलमध्ये, कारण मी कुठेही स्किप केलेलं नाही, अगदी म्हणजे सविस्तर डिटेल सहित सगळं सांगितलेलं आहे. आणि एकदम परफेक्ट असा पफ येतो, पूर्ण प्रिन्सेस कटचा शेप अगदी एकदम परफेक्ट पूर्ण ब्लाऊज बसतो. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, ओके. कारण थ्री पीस प्रिन्सेस कटसाठी बऱ्याच साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. नॉर्मली आपण प्रिन्सेस कट कटिंग करतो, पण थ्री पीसमध्ये काय होतं, बऱ्याच वेळा पफ व्यवस्थित येत नाही, चपटा झाल्यासारखं होतो. हे सगळे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात, त्या त्याच्यासाठी याचा कटिंगचा व्हिडिओ चेक करा. एकदम परफेक्ट अशी कटिंग इथं या व्हिडिओमध्ये मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. इथे बघा, आता जो पुढचा गळा आहे तो आपण इथं पलटी करणार आहोत, कारण गळ्याला जी आपली लेस आहे ना स्टोनची, ती लेस लावायची आहे. आणि आता सध्या इंस्टाग्रामची खूप व्हायरल ही साडी झालेली आहे, जी आपल्याला असे ग्लूची लेस आहे बघा, त्या लेसवर आपल्याला शिलाई मशीन पण चालत नाही अजिबात. आपल्याला ती एक हाताने जोडायला लागते किंवा ग्लूने चिपकवायला लागते किंवा मग हाताने आपल्याला सुई धाग्याने त्याला स्टिच करावं लागतं. तर तीच लेस इथं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कशा प्रकारे लावायची तेही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, गळ्याच्या साईडला मी शिलाई मारून घेतलेली आहे. पाठीमागच्या भागाला कसं आपण गळा पलटी करतो सेम त्याच पद्धतीने इथं आपल्याला गळ्याला शिलाई मारायची. त्याच्यानंतर अस्ती पलटी अस्तर पलटी करून घ्यायचं आणि इथं दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर अस्तर आतल्या साईडला टाकायचं आणि वरून परत एकदा आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. म्हणजे जो दाब शिलाई मारल्यामुळे कपड्याला फिनिशिंग छान येते, एकदम व्यवस्थित शेप आहे तसाच राहतो, एकदम परफेक्ट अशी आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते.
तर इथे बघा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला गळा इथं बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला चारी बाजूला शिलाई मारून जो आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. आणि याच ब्लाऊजसाठी आपण आता खूप साऱ्या खूप ट्रेंडिंगमध्ये असलेली जी स्लीव डिझाईन आहे ना पफवाली आणि स्टोनवाली लेस, ती आपण या ब्लाऊजसाठी बनवणार आहोत. तर त्याचा पण व्हिडिओ मी सेपरेट तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून आपल्याला इथं गळ्याला पलटी करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाकी इथं मी जोडून तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो साईडचा भाग आहे तो जोडून इथं तयार करून घ्यायचा आहे. तर साईड पार्ट पण मी जोडून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा प्रिन्सेस कट जोडताना आपल्याला नेहमी खालच्या बाजूने जोडायला चालू करायचं, म्हणजे जो पफ आहे तो व्यवस्थित येतो. कारण मुंड्याच्या साईडला थोडंफार कमी जास्त झालं तरी आपण कट करून घेऊ शकतो. आणि खालच्या साईडला कमी जास्त झालं तर आपला प्रिन्सेस कटचा जो पूर्ण शेप आहे तो पूर्ण बिघडतो. त्याच्यामुळे नेहमी आपल्याला प्रिन्सेस कट जोडताना खा खालच्या बाजूने जोडायला चालू करायचं आहे. इथे बघा प्रिन्सेस कट जोडून झालेला आहे. तुम्ही बघू शकता पफ किती परफेक्ट आणि एकदम किती भारी आलेला आहे. अजिबात चपटा वगैरे बसत नाही, एकदम परफेक्ट अशी फिटिंग येते या ब्लाऊजची. ज्यांना प्रिन्सेस कट म्हणजे सिंगल प्रिन्सेस कट आवडत नाही त्यांनी याप्रमाणे three piece princess cut blouse नक्कीच घालू शकता. त्याच्यानंतर येथे बघा आता आपल्याला योगपट्टी जोडून घ्यायची आहे. आता योगपट्टी जोडून झाली, जे एक्स्ट्राचं झालेलं आहे ते इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जास्त का झालेलं आहे, कारण आपण जे दोन इंच आपण इथं डॉटसाठी घेतलेलं असतं ते एक अगोदरच कापून घ्यायचं नाही. जेव्हा आपण आपली योगपट्टी जोडून होईल ना त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त पडत नाही अजिबात. हो ओके. तर आता बघा दोन्ही पार्ट आपले जोडून झालेले आहेत. आता आपल्याला हुक आणि आईची पट्टी लावून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे बघा एक पट्टी आपल्याला दीड इंचाची घ्यायची आणि एक पट्टी तीन इंचाची, अशा प्रकारे दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दीड इंचाची जी पट्टी असते ती आपल्याला हुकासाठी वापरायची आणि जी तीन इंचाची पट्टी असते ती आपल्याला लूप बनवण्यासाठी वापरायची असते. आणि हुक लावताना नेहमी आपण ब्लाऊजच्या सरळ बाजूने हुक लावायला चालू करतो, म्हणजे आपली जी ब्लाऊज पीसची वरची बाजू असते तिकडनं आपण हुक लावायला चालू करतो आणि लूप लावायला आपल्याला अस्तरच्या बाजूने कपडा ठेवून नंतर सरळ करून घ्यायचं असतं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी लूपसाठी पट्टी घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला टक्स मारायचा असेल तर तुम्ही इथं अशा प्रकारे टक्स मारून घ्यायचं, म्हणजे ज्यांना इथे जास्त पुढचं हुकायची पट्टी लांब नको असेल त्यांनी इथं मी दाखवलं बघा व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे इथे एक छोटासा तुम्ही इथं टक्स मारून घेऊ शकता. तर इथे बघा मी मारलेला नाहीये.
कारण पफ ऑलरेडी खूप मस्त आलेला होता, त्याच्यामुळे आपल्याला टक्सची काही गरज नव्हती. आणि कस्टमर पण हाईटला खूप आहे, त्यामुळे हुकायची पट्टी छोटी करण्याची पण काही जरूरत नव्हती. तर इथे बघा वरच्या साईडला आपण गळा पलटी केलेला होता, त्याच्यामुळे वरच्या साईडला पण आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि नंतर दाबशिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर बघा ब्लाऊज सरळ करायचा, वरच्या साईडला जे फोल्ड केलेलं होतं ते व्यवस्थित फोल्ड करायचं आणि किनारीला एक शिलाई मारून घ्यायची. तर व्हिडिओमध्ये तुम्ही लक्षपूर्वक बघा, सगळं तुम्हाला अगदी व्यवस्थित असं समजेल. ते एक शिलाई मारून झाली, खाली पण एक शिलाई मारून घेतली, वरच्या साईडने पण आपल्याला इथे एक शिलाई मारून घ्यायची. ते बघा अशा प्रकारे दोन्ही साईडला शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर बाजूला अजून एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपले जे आईची पट्टी आहे ती व्यवस्थित सेट होते. तर तुम्ही लुक बघू शकता आपल्या थ्री पीस प्रिन्सेस कटचा एकदम परफेक्ट असा लुक आलेला आहे. याला पफ पण एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला हेल्पफुल वाटलं की नाही. आणि जो मी हा प्रिन्सेस कट शिवलेला आहे त्याची फिनिशिंग कशी आलेली आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असे युजफुल टिप्स मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असते. ओके, तर इथे बघा आता आपण हुकाची पट्टी पण इथं जोडून घेतलेली आहे. आणि जे नवीन शिकणारे आहेत त्यांना, ज्यांना हुक आणि आईची पट्टी जोडता येत नाही त्यांच्यासाठी शॉर्ट्समध्ये एक व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ आपला खूप व्हायरल गेलेला आहे. अगदी सविस्तर पद्धतीने त्याच्यात मी हुकाई पट्टी कशी जोडायची ते सांगितलेलं आहे. तोही व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की चेक करा, म्हणजे ज्यांना जमत नसेल त्यांना. ओके, इथे बघा आता दोन्ही पार्ट आपले परफेक्ट असे रेडी झालेले आहेत. आणि या याचा पाठीमागच्या भागाचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला येईल, कारण तो बोट नेकला सुंदर अशी आपली डिझाईन आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी सेपरेट ठेवलेला आहे. एकच व्हिडिओ खूप मोठा झाला की तुम्ही पण बघत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.